हॅलो, मी तेजश्री तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे दसरा, म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त, खूप शुभ दिवस आहे आज. तर या दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप मनापासून शुभेच्छा. तर आज छान असा गुरुवार आहे आणि आजच्या शुभ दिवशी, आजचा शुभ दिवस म्हणजे दसरा. तर मी छान अशी आवरून रेडी झाली आहे. तर मला पूजा करायची आहे सगळ्यात आधी. तर देवपूजा झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत सकाळचे जवळपास सव्वा दहा वगैरे झालेले आहेत. तर बाकीचं तर माझं आवरून झालं आहे सगळं, आता फक्त पूजा करायची आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा, आजचा पूर्ण दिवसभराचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते.
आता माझी देवपूजा तर ऑलरेडी झालेली होती, पण मला दसऱ्याची पूजा मांडायची होती. पण मला असं उशीर झाल्यामुळे मी खूप फास्ट असं थोडेसे खाली चा चादर अंथरली आणि त्यावरती सगळे ज्या काही गोष्टी वस्तू होत्या, लॅपटॉप म्हणा, वह्या पुस्तकं म्हणा माझे, किंवा काही जे छोटेसे हत्यारं आहेत आमच्याकडं, सो ती काही मी मांडली आणि त्यावर त्याला हळदी कुंकू वाहून, फुले वाहून, सोन्याची पानं वगैरे वाहिली. सो असं छोटीशी आणि छोटीशी रांगोळी वगैरे काढली आणि छोटीशी अशी पूजा करून घेतली. पण ह्याला मी परत संध्याकाळी व्यवस्थित छान डेकोरेशन करून पुन्हा मी क करणार होते, कारण आता मला उशीर झाला आहे, त्यामुळे मी खूप फास्ट मांडून घेतली पूजा, उशीर व्हायला नको म्हणून. आणि ही सगळी पूजा मांडून घेतली. त्यानंतर मग दारात छानशी अशी रांगोळी काढली छोटीशी. त्यानंतर दाराला मस्त असा फुलांचा हार करून घातला. आणि या सगळ्या यामध्ये थोडासा उशीर झाला कारण स्वयंपाक पण करायचा होता. सो हे सगळं फास्ट असं आवरून घेतलं. माझ्या दारात काही जास्त जागा नाही आहे, त्यामुळे छोटीशी अशी रांगोळी काढली, दाराला छान असा हार घातलेला आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान फ्रेश वाटते.
ओके, आता दारात पण छान रांगोळी काढून झाली आहे आणि पूजेचं पण आवरलं आहे सगळं, पूजा झाली आहे. जसं काही मला जमली तशी मी पूजा केली. आता मला देवा देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. पण आज सगळ्यांकडे आता शक्यतो पुरणपोळी असते आज, बट आता माझ्या हेल्थमुळे मला काही करायला येणार नाही आहे, सो म्हणजे जमणार नाही आहे काही करायला. पुरणपोळीचा स्वयंपाक थोडा खूप तसा वेळ जातो त्यामध्ये आणि एकटीला करायला थोडं जडही जाईल पण, आणि माझी हेल्थ म्हणजे तब्येतही ठीक नाही आहे. तर मग मी आज श्रीखंडपुरीचा नैवेद्य दाखवणार आहे. चला तर मग आता त्या तयारीला लागते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. हे आहे श्रीखंड. त्यानंतर आता इथं मी थोड्याशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत, थोड्याच घेतल्या दोन तीन चपातीच्या. आणि असं थोडासा बटाटा केला आहे अगदी तोंडी लावायला, थोडासा तिखट. आता देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. आता जेवण करून घेते. जवळपास दीड वाजत आला आहे, खूप लेट झाला नैवेद्य दाखवायला पण. आणि खूप क्विक असा, खूप थोडासा नैवेद्य केला किंवा थोडासा स्वयंपाक केला आहे, पण ठीक आहे, देवाला नैवेद्य दाखवला आणि आता मी जेवण करून घेते कारण मला टॅबलेट्स आहेत पुढच्या. तर चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा, त्यानंतर आता भेटूया आपण. हाय, आता मी छान अशी रेडी झाली आहे आणि आता दसऱ्याची पूजा वगैरे केलेली आहे. तर चला तर मग आता थोडंसं यांना ओवाळायचं आहे, त्यासाठी ताट करते आणि पुढचं जे काही व्हिडिओ असेल ते तुमच्यासोबत शेअर करते.
आता आमच्याकडे दसऱ्याला जेंट्सला ओवाळतात, सो म्हणजे पुरुषांना ओवाळतात. तर मग इथं मी त्यांना छान ओवाळून घेतलं आणि मग ते आपल्या ताटामध्ये सोनं म्हणजे आपल्याला देतात. सो ते सगळं करून घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही खाली पार्किंगमध्ये गाडीच्या पूजेसाठी जाणार होतो. खरं तर आधी गाडींची गाडीची पूजा करून येणार होतो, पण आम्हाला लेट झाला आणि सगळं आवरायला, आणि असंही माझे मिस्टर ऑफिसला गेले होते, त्यांचं त्यांचं काम होतं म्हणून. सो त्यांना यायला खूप लेट झाला आणि मग नंतर भरभर मी सगळं आवरलं, छान असं त्यांना ओवाळलं आणि मग गेलो खाली गाडीची पूजा करायला. आणि छान असं मस्त दसऱ्याचा दिवस खूप छान गेला, सगळ्या पूर्ण म्हणजे तयारी करण्यात वगैरे खूप छान फ्रेश वाटलं. सणासुदीच्या दिवशी खूप छान वाटतं घरात. त्यानंतर मे बी सगळ्यांकडेच ही प्रथा असेल की पुरुष पुरुषांना ओवाळतात दसऱ्याच्या दिवशी, कारण तो पुरुषांचा सण असतो. त्यानंतर मग इकडं आमच्याकडे ती पद्धत आहे की त्यानंतर पाया पडायचं पुरुषांच्या, म्हणजे आपल्या मिस्टरांच्या किंवा घरात जे कोणी पुरुष आहेत त्यांना आपण ओवाळायचं असं आहे. म्हणजे इकडं माझ्या सासरी आल्यावरच मी हे म्हणजे मला कळालेलं आहे. त्यानंतर मग गाडीची पूजा केली छान अशी जाऊन. ही आहे आमची गाडी छोटीशी, सो त्याची पूजा केली आणि मग आलो पुन्हा वरती. आणि मी माझी पुन्हा एकदा तुम्हाला रांगोळी दाखवते मी जी काही काढलेली आहे ती. आणि कारण संध्याकाळी तिथे दिवा ठेवल्यामुळे खूप छान फ्रेश वाटत होतं. आणि असा मग मस्त असा दसऱ्याचा दिवस सेलिब्रेट केला, खूप सिम्पल वेनी, पण छान वाटलं, एकदम फ्रेश वाटलं. जसं मला जमलं तसं मी केलं. आता इथं आम्ही रूमवर राहतो किंवा रेंटवर राहतो, बाहेर घर घरापासून आम्ही लांब राहतो आहे. तर ज्या काही गोष्टी माझ्याकडे अवेलेबल आहेत किंवा ज्या काही गोष्टी मला करता येतील सो तशा मी त्या केलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग मी अशी संध्याकाळी पुन्हा एकदा पूजा मांडली होती, छान अशी माझी साडी वगैरे अंथरून थोडंसं डेकोरेशन अजून केलं जेणेकरून मला फोटोज काढायचे होते छान छान. आणि त्यानंतर मग आम्ही दोघांनी आमचे फोटोज वगैरे काढले आणि मग मस्त असं झाला सेलिब्रेट दसरा, खूप छान मस्त. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाय.